हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण मुगाची उसळची रेसिपी करणार आहोत. मूग मी ना भिजत घातले होते, नंतर रात्रीचे बांधून ठेवले. चार पाच सहा तास मी भिजत ठेवले आणि नंतर रात्री रात्रभर बांधून ठेवले. तर पहा किती छान असे मोड आलेत. पहा हे पहा किती लांब लांब असे मोड आलेले आहेत. मूग आणि मोड आलेल्या मुगाची उसळ आहे ना एकदम टेस्टी अशी होते. तर आपण आता हे ना स्वच्छ असं मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता याला आहे ना दहा मिनटं वाफवून घेते जरा. दहा मिनटं नाही ठेवले तरी चार पाच सहा मिनटं. आणि मी काही कुकरला लावणार नाही, ना तर ते जास्त शिजतात. पातेल्यात जरा त्याला पाच मिनटं असं वाफवून घेते, मग आपण उसळ तयार करू. तर हे पहा, मी मूग पातेल्यात घातलेले आहे. पाच सहा मिनटं शिजू द्यायचे आहे छान असे. तोपर्यंत आपण बाकीची त्याची तयारी करूया. तर हे पहा, मुगाची उसळ करण्यासाठी एक टोमॅटो, एक कांदा आणि हिरव्या मिरच्या. आपण हिरव्या मिरचीतले उसळ करणार आहोत त्यासाठी. तर मुगामध्ये भरपूर असे प्रोटीन असतात, खूप जीवनसत्व असतंय, खूप हेल्दी असते. मुगे खूप हेल्दी आहेत, त्यामुळं मुगाचे पदार्थ करून नक्की खावा. भरपूर असे त्याच्यात प्रोटीन असतात. आता हा कांदा आहे ना मी बारीक चिरून घेते. मुगाच्या भरपूर अशा रेसिपी होतात. मुगाचा चिला होतो, मुगाचे आप्पे, इडली, रस्सा भाजी, सर्व असे काही पदार्थ होतात, ते नक्की करून खावा. आता हा टोमॅटो पण कांद्यासारखाच एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. मोड आलेले मूग एकदम हेल्दी असे पौष्टिक असतात. आता छान असं आपलं हे बारीक टोमॅटो पण आता चिरून होणार. कांदा टोमॅटो आपला आता सर्व बारीक चिरून झालेला आहे पहा. आता मी लसूण पण एकदम असं बारीक चिरून घेते. चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत. पहिला लसूण आहे ना असा दाबून घ्यायचा सगळं पाकळ्या आणि मग बारीक चिरायचा, नाहीतर डायरेक्ट ठेचून घेतला तरी अजूनच चांगलं. हे पहा, आणि ह्या मिरच्या आहे ना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर हे पहा आपले मूग झालेत का बघूया. हे पहा झालेले आहेत आपले मूग. आता ते बाजूला उतरून ठेवूया. बघा खूप जास्तीचे पण नाही शिजवायचे आपल्याला मूग. आता ते बाजूला काढून ठेवते आणि कढई ठेवते गरम होण्यासाठी. कढई गरम होऊ द्यायची आपल्याला. तर हे पहा, आता मी एक चमचा तेल घालून घेते. आता तेल गरम होऊ द्यायचे आपल्याला.
हे पहा, आता तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी तडतडली का लसूण घालायचं आहे. लसूणचा थोडासा कलर बदलला की मग कांदा घालायचा आहे. कांदा चांगला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट झाला पाहिजे. आपल्याला काय तांबूस वगैरे असं काही करायचं नाही, जास्तीचा नाही करायचा. तर हे पहा, कांदा झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालून घेऊ. आता टोमॅटो चांगला मऊ होऊ द्यायचा आहे. त्यासाठी आपण आता लगेचच मीठ घालायचं आहे. टोमॅटो घातला का लगेच मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातलं ना लगेच टोमॅटो बरोबर पटकन मऊ होतो आपला टोमॅटो. ते आता ही हिरवी मिरची बारीक करून घेतली ना ठेचा, मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे, ते घालायचे. तिचा पण कच्चेपणा दूर झाला पाहिजे तोपर्यंत आपण परतून घेणार आहोत. एकसारखं हलवत राहायचंय. हे पहा, मूग आपले वाफून शिजवून घेतलेले आहे थोडेसे, नव्वद टक्के. जास्त पण शिजवायचं नाही, ते जास्त मग असे गाळ होतो त्याचा. हे पहा, हे पण झालेलं आहे आपलं. टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे, छान असा सुगंध सुटलेला आहे. हिरव्या मिरची पण छान लागतो आपलं मुगाची उसळ. आता मी हा कांदा लसूण मसाला घातलाय थोडासा, थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर, मीठ ऑलरेडी आपण घातलेलं आहे. आता हे मूग घालून घ्यायचे, मस्त एकजीव करून घ्यायचंय. कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
भरपूर अशी कोथिंबीर घातली मी. आता त्याला आपण एक वाफ येऊन देऊ. झाकण ठेवते मी आता जरा. एखादा मिनिट एक वाफ येऊ द्यायची आपल्याला. हे पाहता झाकण काढून पाहूया. एक दोन मिनिट आपण वाफ येऊन दिली त्याला पुन्हा. बघा आपली उसळ तयार झालेली आहे. मुगा हिरव्या मिरचीतली मुगाची उसळ रेडी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे सबस्क्राईब केलं तर तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपली ही रेसिपी मुगाच्या उसळची रेसिपी तयार. पहा किती छान मस्त आणि चवीला पण एवढी भर भरपूर चांगली लागते आणि भरपूर अशी प्रोटीनयुक्त आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. हेल्दी रेसिपी तयार झालेली आहे.